हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Death. डेथचा मराठीत अर्थ मरण, मृत्यू, नाश किंवा मृत्यूचे कारण होत आहे. डेथला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Death is a natural part of life. दुसरा वाक्य आहे, His sudden death shocked the community. तिसरा वाक्य आहे, They discussed the afterlife and death. चौथा वाक्य आहे, The detective investigated the cause of death. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.